हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर सगळे छान आणि मस्तच असणार. आणि आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी चॅनलमध्ये. तर नाही का आज आहे ना सकाळची वेळ होती, तर आज आखाड्याचे म्हणजे जे आषाढाचे नैवेद्य आहे ना ते करायचे होते. तर संध्याकाळी नेणार आहे ते नैवेद्य, मी आत्ता काही नेणार नाही. तर सकाळी आता पाणी येतं ना, कधी कधी लवकर येतं किंवा उशिरा पण येतं, त्यासाठी मी क्लिनिंग थोडीशी करून घेते. जिथं आपले हंडे वगैरे असतात ना ठेवलेले, तर खालच्या हंड्यांच्या तिथले जे आपला ओटा असतो ना तो दरवेळेस मी दररोज असा घासून घेत असते. आणि नंतर प्रत्येक वेळेस पाणी आलं, पाणी यायच्या वेळेला मी प्रत्येक हंडा आणि प्रत्येक भांडं हे घासून घेत असते. कारण आपला आपण बेसिंगमध्ये हात वगैरे धुतो ना, तर ते हाताचे जे शिंतोडे वगैरे उडतात किंवा खरकटं वगैरे असतं, त्याच्यामुळे ना तिथे तिथली बाजू मी सगळी क्लीन वगैरे करून ठेवते आणि मगच पाणी वगैरे स्वच्छ भरून घेते. आणि इतर वेळेस मी दर दरवेळेस मी गाळूनच पाणी घेते, कारण मध्ये मध्ये खूपच असं स्वच्छ पाणी यायचं, जरा पिवळं वगैरे. आत्तासुद्धा मध्ये आधी येतंच पाणी आणि आजसुद्धा पाणी तसंच आलं होतं, थोडंसं गढूळ पाणी आलं होतं. पण या पाण्यासाठी ना खूप अशी धावपळ करावी लागते, कारण नाही का वरती आमचे जे दोन भाडेकरी आहेत ना त्यांनासुद्धा द्यावं लागतं पाणी. आणि पाणी फक्त एकच तास राहतं, त्याच्यामुळे पाणी तुम्ही बघा कसं पाणी आलं आहे, थोडंसं गढूळ आलं आहे आज पाणी. म्हणून मग मी याच्यामध्ये काय करते, मेडिक्लोर जे आहे ना आपलं मेडिकलमध्ये कोणत्याही स्टोअरमध्ये मिळून जाईल मेडिकलच्या, तर तो मेडिक्लोर आणायचा आणि त्याचे चार चार थेंब, म्हणजे त्याच्यामध्ये मेजरमेंट दिलेली असते की तुम्ही एवढ्या लिटरसाठी एवढे थेंब टाकू शकता, की एक लिटरसाठी किती थेंब टाकू शकता. तर असं सगळं मेजरमेंट दिलेली असते आणि खूप छान पाणी नितळ राहतं. जरी गढूळ पाणी आलं तरी खाली सगळी माती माती राहते. आणि इथे बघा, इथे म्हणजे सगळा जो कट्टा आहे ना, जो आपला रॅक असतो, तर ते रॅक मी दर आठवड्याला क्लीन वगैरे करून घेते, कारण खाली जाळं वगैरे लागतं आणि किती म्हणलं तरी आपली काही कामं काही संपतच नाही. म्हणजे कधी असं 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 होतं की करून करून तरी किती करायचं नाही का, म्हणजे दर आठवड्याला ही क्लिनिंग करावीच लागते. कारण ना पूर्ण ही एक रॅक आणि अजून एक मोठी रॅक आहे डब्यांची, ती पण राहते आणि पूर्ण पाऊण तास त्याच्यामध्ये माझा निघून जातो. आणि प्रत्येक भांडं जे आहे धूळ खाल खात पडलेलं, तर ते पण धुवावं ला पुसावं लागतं, धुवावं लागतं. आणि हे डबा आहे ना, हा जवळजवळ दहा किलोचा माझा पिठाचा डबा आहे, तर त्याच्यामध्ये दहा किलोचं पीठ बसतं. तर मग मी तो आता पूर्ण कसा ओपन हे करणार, काढून घेणार, तर मी वरूनच घासून घेते त्याला आणि त्याचं वरचं झाकण सेपरेट असं घासायला टाकते आणि बाकीचं पुसून वगैरे घेते आणि नंतर मग ते नंतर ठेवून देते. म्हणजे जे झाकणं वगैरे धुतली ना का मग ते ठेवून देते. आणि जी मळालेली भांडी वगैरे असतात ना मग ती पण मी क्लीन वगैरे करून घेते. मग त्याच्यामध्ये खूप असा वेळ जातो. तर मग हे काय आपलं संपतच नाही, म्हणजे हे काय आपल्या पाचीलाच पुजलेलं आहे दर आठवड्याला. आणि आपण कसं पस्तीसशे चाळीशीमध्ये असलो ना की एवढी अशी एनर्जी राहतच नाही अंगामध्ये. त्याच्यामुळे मी आता स्वतःला आहे ना थोडंसं चेंज करायचं ठरवलं आहे, जरा थोडंसं असं योगा वगैरे करणं किंवा मग जे काही डाएट आहे ते पण मी फॉलो करणार आहे, ते पण तुमच्याशी शेअर करेनच मी. आणि नंतर ज्या बरण्या आहेत ना, ज्या आपल्या हात लागून चिकट वगैरे होतात, तर त्या बरण्यासुद्धा मी क्लीन वगैरे करून घेते. वरच्यावर सगळं काही आतमधलं काढायची गरज पडत नाही, वरच्यावर क्लीन केलं, झाकण पॅक केलं ना तरीसुद्धा छान होतं. आणि अशा अवस्थेत नाही का जर आपल्याबरोबर कोण हसायला वगैरे असलं ना, म्हणजे चिवचे पप्पा होते, तर खरंच मग ती एनर्जी आणखी दुप्पट होऊन जाते. तर इथे ओटा वगैरे आणि सगळं क्लीन वगैरे झालेलं आहे माझं किचन. तर इथे चिवला आहे ना काल ड्रॉइंग दिलं होतं स्कूलमध्ये, तर काल ड्रॉइंगची बुक ती विसरली होती. ॲक्च्युली मीच तिची बॅग भरते पण मीच विसरले होते. तर मग आज ती आहे ना सकाळी सकाळीच बसली होती ड्रॉइंग काढायला, तर तिला स्केच वगैरे काढून दिला आणि खूप छान तिला आवड आहे ड्रॉइंगची, कलरिंगची आणि क्राफ्टची सुद्धा.
काल काल दिलतं ना,
हा, काल दिलत ना.
मग तुम्हाला आठवण का नाही केली? आपण मग काढलं नसतं का
अगं टीचरने सांगितलं ज्यांच्याकडे बुक नाही ना त्यांनी घरी करा.
असं सांगितलं का?
हा.
हां अच्छा, म्हणून तू घरी केलं का?
हा.
मग आता तू सकाळी सकाळीच करते है ना?
मग टीचर म्हणते तुम्हाला सकाळी सकाळी करायचं तर सकाळी सकाळी करा आणि दुपारी करायचं असं तर दुपारी करा, नाही तर संध्याकाळी करायचं असं तर संध्याकाळी करा.
हां अच्छा, किती छान काढलं ग चिऊ. मी तर फक्त स्केचच काढून दिला तुला.
फक्त आहे ना मी बोटचं स्केच वगैरे करून दिलं होतं आणि तिने ॲप टू डेट ते मोबाईलमधलं बघून तसाच्या तसा कलर दिला. खरंच मोबाईलचा असाही उपयोग होतो मुलांसाठी. आणि नंतर मग तिच्याबरोबर आहे ना छोटा थोडासा आपला एक घोटाचा चहा घेऊन तिच्याबरोबर जरा थोडंसं कंपनी द्यायला बसले होते. आणि नंतर आता तिला स्कूलला जायची वेळ झाली होती, त्याच्यामुळे आता कसं आहे ती लहान आहे, त्याच्यामुळे जरी ती स्वतःचं स्वतः भरपूर अशा गोष्टी करते, ब्रश वगैरे करणं, जरा आंघोळ वगैरे, थोडं तिला साबण वगैरे लावून दिला का आंघोळ वगैरे करते. पण ह्या पटापट ज्या गोष्टी होणाऱ्या असतात ना त्या आपल्यालाच कराव्या लागतात, म्हणजे आपलाही वेळ वाचतो आणि त्यांचंही पटकन होऊन जातं, कारण शेवटी ते लहानच पडतात. ते प्र प्रत्येक गोष्ट खेळण्यावर नेलं ना की मग त्यांचं वेळ जातो आणि त्यात आपलाही वेळ जातो. तर असं जॅकेट वगैरे तिला घालते, कारण बसमध्ये जरा तिला थंडी वाजते म्हणून. आणि नंतर मग आम्ही आता निघालोच होतो, तर जाताना फक्त तिला शू वगैरे करून घेते, कारण स्कूलमध्ये कसं आहे ना ती लाजते अजूनसुद्धा की सांगायला टीचरांना नाही का, म्हणजे असं मुलांचा असा प्रॉब्लेम होतो. आणि टिफिन वगैरे सगळा भरून वगैरे घेतला, तिचं सेपरेटच टिफिन देत होते. आता पहिल्यांदा काय करायची, एकाच बॅगमध्ये टिफिन द्यायची, पण आता बॅग जरा जड झाले, थोडेसे बुक्स पण वाढले, त्याच्यामुळे मग सेपरेट अशीच बॅग तिला द्यायला लागले. पण ती तेवढ्या गोष्टीसाठी पण खूप लाजली होती, तुम्ही बघू शकता. आणि नंतर मग तिला स्कूलला सोडवायला चालले मी बसला, तिथेही मला पंधरा मिनटं अशीच लागली. नंतर तिला सोडून आले आणि नंतर जेवण वगैरे झाल्यावरच स्वयंपाकाला लागले होते. तर स्वयंपाक माझा पाचला झाला जवळजवळ पूर्ण, कारण हळूहळू थोडं थोडं सगळं व्यवस्थित मसाल्यापासून करणं म्हणजे हे सगळंच करायचं होतं. आणि पुरणाचं नैवेद्य नाही केलं, साधेच पोळ्या चपात्यांचाच होता, पण बाकी सगळ्या गोष्टी केल्या मी. आणि आमटी आहे ना जी हरभऱ्याची आमटी केली होती मी, थोडीशी डाळ वगैरे भिजत घालून. आणि ते नैवेद्य मी नऊ नैवेद्य नेते आखाड्याचे, तुम्हीही नेता का मला कमेंट करून सांगा, कारण सगळ्यांच्या घरात असतंच. आणि हे आखाड आषाढ जो महिना असतो ना लहान मुलांचा असतो शक्यतो, तर शीतळा देवीला वगैरे असं जावंच लागतं आणि त्यांच्यासाठी हा नैवेद्य द्यावा लागतो. आमच्या घरामध्ये फक्त कापण्या वगैरे करतात, त्याला जास्त महत्त्व असतं. आणि कोण कोण पुरण घालतं, मीही घाल घातलं होतं मागच्या वर्षी, पण यावेळेस मला खूपच लेट झालं होतं. तर मग ते पुरणाचं नैवेद्य वगैरे करून आणि सगळं बाकीचं सगळं करायचं म्हणलं नाही तर खूपच वेळ झाला असता. आणि त्यात चिवचे पप्पा येणार होते संध्याकाळी, म्हणलं तुम्ही पण चला आणि नैवेद्य दाखवायला, कारण ते कधीच येत नाहीत, पण मी त्यांना तशीच जबरदस्ती केली आणि नैवेद्य वगैरे सगळे इथे भरून वगैरे घेतले. तर आता हे न्यायचे म्हणजे सगळ्यात मोठा एक गहन प्रश्न होता, म्हणून मी एक असा तो प्लास्टिकचा जो कोथिंबीरीचा डबा होता ना त्याच्यामध्येच मी भरले हे सगळे नैवेद्य. आणि त्यात पेपर पण टाकायचा राहिला म्हणून पेपर घ्यायला गेले आणि म्हणलं आधी पे मग त्याच्यामध्ये नैवेद्य भरले. आणि एक म्हणजे सगळ्यात मोठं लक्षात राहिलं की हे असं माझ्याचबरोबर का होतं की देवाचा नैवेद्यच करायचा राहिला, म्हणजे दोन पोळ्या करायच्याच राहिल्या. आणि मग मी काय केलं, आता चिवचे पप्पा यायला फक्त अर्धा तास होता, तेवढ्या याच्यामध्ये मी पटकन दोन नैवेद्य करून घेतले देवाचे आणि आपल्या बाकीच्या सा संध्याकाळच्या पोळ्या पण लगेच करून टाकल्या, कारण मी सा संध्याकाळीच करणार होते. म्हटलं देवावरून आलं का मग नैवेद्य करावा. अशी गोष्ट तुमच्याबरोबर पण होते का मला कमेंट करून नक्की सांगा. खूप असं ना हेक्टिक होऊन जातं ना की असं वाटतं की का असं आपल्याबरोबरच का होतं. तर मग मी सगळ्या ह्या पोळ्या वगैरे करून घेतल्या आणि मग ते शेवटी गार होणारच होत्या जेव्हा जेवायची वेळ होईल तेव्हा. आणि शेवटी नंतर मग मी काय केलं, इथं माझी जेव्हा पोळी जेव्हा फुगली ना तेव्हा मला इतका आनंद झाला ना, जे डोक्यामध्ये होतं ते सगळं विसरून गेले आणि खरं त्या पोळीला बघून मग खरंच भारी वाटलं. आणि इकडे मी गाणी पण चालू ठेवली होती, मस्त गाणी ऐकत ऐकत पटापट पोळ्या वगैरे करून घेतल्या. आणि आता चिवला आणायला आले इकडे, जेव्हा आता पावणे सहा वाजले होते. इथेही मला पंधरा वीस मिनटं जातातच असे. आणि इथे बघा फक्त त्या रोडला आहे ना गुराढोरांचंच जास्त आहे, आता एवढ्या याच्यामध्ये तेच चाललेलं आहे, नुसते गुरच फक्त रोडला असतात. नंतर मग मी इथं नैवेद्य वगैरे सगळे भरून घेतले, देवाला नैवेद्य दाखवलं, सगळं बाजूला काढून घेतलं, अगरबत्ती वगैरे. आणि चिवचे पप्पा आलेलेच होते तेवढ्यात मग पटकन मी माझंही आवरलं. नंतर आम्ही निघालो तर साडेसात वाजले होते निघालो. आणि अशी गोड स्माईलनी चिवनी मन असं खूप असं प्रसन्न करून टाकलं, जे मनामध्ये होतं ते सगळंच निघून गेलं. आणि नंतर मग इथून गेलो, पहिलं आम्ही <clears throat> Lakshmi आईला गेलो <clears throat> आणि नंतर मग तिथेच म्हसोबाचं पण होतं, तिथे पण नैवेद्य दिला. आणि हा आमचा गावचा आहे ना मोठा गणपती, आणि ह्या गणपतीचं मला आवडतात म्हणजे सगळ्यात छान असे डोळे आवडतात, इतके जिवंत डोळे आहेत ना त्याचे, मला खूप आवडतं हा गणपती. आणि खूप मोठा असं उत्साहात साजरा केला जातो हा मोठ्या गणपतीची मिरवणूक आमच्या कात्रजमध्ये. तर बघा तुम्ही बघू शकता किती आखीव रेखीव आहे ना, आणि खूप असा अख्खा पूर्ण चांदीचे दागिने वगैरे आहेत त्याला. आणि हे फूल मात्र मला खूप अट्रॅक्ट झालं, कारण हे फूल जवळजवळ नाही आपल्या दोन हाताच्या उंचळ एवढं फूल होतं. तर हे नक्की कुठून कोणी आणलं होतं माहिती नाही. आणि तिथून नंतर आम्ही हनुमानाच्या मंदिरात गेलो, तर हेही जुनं आहे, खूप जुनं, म्हणजे जेव्हा कात्रज हे झालं असेल त्याच्यानंतर ते पिढ्यान पिढ्या हे असं मंदिर बांधलेलं आहे. तर खूप जुनं आहे हे हनुमानाचं मंदिर. तर आतमध्ये स्त्रियांनी प्रवेश करू नये म्हणून बाहेरच मूर्ती ठेवलेली आहे.
इथे मग नैवेद्य वगैरे
वगैरे दाखवून घेतला आणि मारुतीच्या डाव्या जे खांदा असतो ना त्याचा शेंदूर चिवला घेतला आणि चैतूला पण घेतला.
आणि इथे रामाच्या मंदिरात नंतर आम्ही आलो. तर हे ना चिवच्या पप्पांचे जे आहेत ना सास त्यांची चुलते वगैरे, त्यांनी सगळ्यांनी म्हणजे माझ्या सासऱ्यांनी वगैरे ही पेंटिंग आहे ना अर्पण केली होती राम मंदिराला तेव्हा. आणि ह्या भरपूर अशा पेंटिंग्स आहेत. हे पण मंदिर असं खूप जुनं आहे आणि खूप अशा आठवणी आहेत. तर इतके आखीव रेखीव मूर्ती आहेत ना, तर खूप छान वाटतं आणि मस्त वाटतं इथे सुद्धा. आणि समोरच एक छान गोंडस हनुमानाची छोटीशी मूर्ती आहे जी खूप आखीव रेखीव आहे आणि खूप अट्रॅक्ट करून घेते. नंतर तिथून आम्ही निघालो ते डायरेक्ट शीतळा देवीला. शीतळा देवी ही लहान मुलांची देवी आहे, तुम्हाला माहितीच असेल. आपल्या मुलांच्या अंगावर काय कांजिण्या गोवर वगैरे काय आलं ना की पहिलं शीतळा देवीसाठी पाच मंगळवार करावेत आणि नंतर मग ते जे काय आपल्याला आहे बोलायचं ते बोलून घ्यावं की हे नाईट वगैरे जाऊ दे, मी तुझ्यासाठी एवढं एवढं करीन, तेवढा तेवढा नैवेद्य करीन. तर ही ती शीतळा देवी आणि मी हिचं मी कधीच चुकवत नसते. दहीभाताचा नैवेद्य जी ओटी वगैरे भरणं आणि हे आखाड महिन्यामध्ये हे करतच असते, कारण याच्यामुळेच आपली मुलंही खूप सुखरूप राहतात आणि त्यांना अंगावरचं कोणताच असा ॲलर्जीचा प्रॉब्लेम किंवा काही असं होत नाही, अशी आख्यायिकाच आहे पहिल्यापासून. तर हार वगैरे पण घातला आणि तिथून मग शंकराच्या मंदिरात आलो. तर ही हे पण मंदिर इतकं जुनं आहे ना, तर हे आमच्या कात्रजमध्ये असं मंदिर आहे की जिथे आतल्या गाभाऱ्यात सुद्धा दोन दोन पिंडी आहेत आणि बाहेरच्या याच्यामध्ये सुद्धा दोन दोन पिंडी आहेत आणि बाहेर नंदीसुद्धा आहे ना ते दोन आहेत ठेवलेले. तर खूप असं सुंदर असं मंडप आहे आणि छान वाटतं असं. आत्ता मोकळं आहे म्हणून तुम्हाला मला शूट करता येतं, नाहीतर मग खूप गर्दी राहते. आणि मग इथे जरा पाच मिनटं आम्ही विसाव्याला बसलो होतो आणि तिथून थेट आम्ही भैरवाच्या मंदिरात गेलो, जे आपलं ग्रामदैवत असतं. आणि हे ग्रामदैवत तुम्ही बघताल ना, त्यांचे डोळेसुद्धा एकदम जिवंत डोळे वाटतात आणि एकदम आखीव रेखीव मूर्ती आहे. आणि इथे सुद्धा सगळे गावकरी लोक आपापले नैवेद्य वगैरे घेऊन येतात, आपले जे काही इच्छा वगैरे असतील ते पूर्ण करण्यासाठी येतात. आणि इथे सगळ्यात मोठं म्हणजे वडाची पूजा, वडाचं झाड इथेच आहे, त्याच्यामुळे संक्रांतीच्या वेळेससुद्धा इथे बायका येतात. आणि शक्यतो हा पूर्ण आहे ना फोटो स्पॉटच झालेला आहे बायकांचा, त्याच्यामुळे खूप असं मोठं असं मंदिर आहे आणि खूप छान फुलांची वगैरे तिथे झाडे पण आहेत. आता रात्रीच्या वेळेस मला तुम्हाला काही दाखवता येत नाही. तिथून घरी आलो आणि जे नारळ फोडलेला आहे ना तो देवाऱ्यापाशी वाहिला आणि आता लागलेली होती भुकेची ओढ आणि नंतर जेवण वगैरे झालं आणि वरती आलो. एक सांगायचं होतं म्हणजे आमच्या इथे ब्रह्मकमळ आलं होतं, तर रात्रीचे साडे अकरा वाजले होते, बाराची काही वाट बघितली नाही. इथे छान अशी पूजा वगैरे करून घेतली. आणि मी केव्हा जेव्हा शाळेत होते तेव्हा मी स्वतः पूजा केली होती, जेव्हा आमच्या ब्रह्मकमळाच्या झाडाला फूल आलं होतं तेव्हा. त्याच्यानंतर आत्ता लग्न झाल्यावर हे हा योग जुळून आला आणि खरंच खूप छान वाटलं मला जेव्हा मी पूजा करत होते. मला ते दिवस आठवले की मी रात्री बारा वाजता उठून आंघोळ वगैरे करून नंतर मग मी पूजा वगैरे केली होती आणि सेम पूजा मी आता तशीच केली, फक्त आंघोळ वगैरे नाही केली एवढं याचं मला वाईट वाटलं, कारण तेव्हा साडे अकरा वाजले होते आणि सकाळी जायचं आणि सकाळी टिफिन वगैरे असतो, त्याच्यामुळे जरा लवकर पटकन आवरला ना तर ते बरं वाटतं. आणि हे फूल आहे ना खूप वर्षांनी जवळजवळ म्हणजे दरवेळेस येत होतं ब्रह्मकमळ, पण तेव्हा आम्हाला अजिबात कळायचं नाही की ब्रह्मकमळ आले आणि कधी उमलून गेलं ते.
तर इथे मला इतकं छान वाटत होतं ना, मी चिवच्या पप्पांना म्हटलं तुम्ही ह्या साईडनी शूट करा, त्या साईडनी शॉट घ्या, ह्या साईडनी शॉट घ्या. आणि मला खरंच आणि खूप असा सुंदर असा छान असा वास येत होता. आणि रात्रीच्या वेळेससुद्धा ही ग्रीनरी आहे ना खरंच भारी वाटत होती. आणि मी म्हटलं आता शूट वगैरे होतं का नाही, कारण कॅमेरा मग लावून घेतला त्या मोबाईलला, म्हणजे सॉरी ते जे हे आहे ना टॉर्च वगैरे लावूनच मग शूट क काढलं. आणि तुम्ही आतमध्ये बघा ना किती छान अशी पिंड आहे ब्रह्मकमळाच्या आतमध्ये. आणि जे फूल आहे ना ते फूल तेवढं नाही राहत, जेव्हा बारा वाजता आपण जातो ना आणायला किंवा तोडायला तेव्हा ते पूर्ण जे आहे ना मधले तुम्हाला पाकळ्या दिसतात ते अख्खं उमललेलं असं आणि पूर्ण अशी आतली पिंड दिसत असते. असं मी पहिल्यापासून बघते, म्हणजे आता ही दुसरी वेळ आहे माझी बघायची. तर आतमध्ये अशी पिंड तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी पिंड दिसते. सेम शंकराची पिंड कशी असते तशीच पिंड दिसते, म्हणूनच बघ कदाचित त्याला ब्रह्मकमळ म्हटलं जातं. खूप मोठं कमळ असतं आहे आणि शंकराला खूप आवडीचं प्रिय असं फुल आहे. इथे चिवसुद्धा म्हणाले की या फुलाबरोबर माझं शूट कर आणि मला ते नंतर बघू दे म्हणून. आणि नंतर मग इथे बघा किती छान वाटतंय ना, म्हणजे असं ग्रीनरी जे आता एवढंच की माझ्या कोणत्याच झाडाला फुलं नाही आहेत, फक्त तेवढं ब्रह्मकमळ चालू होतं. आणि गोकर्णाची फुलं आता पावसाळा आहे म्हणून येतं. तर मी आता छान अशी गार्डनिंग जेव्हा करेल ना तेव्हा तुमच्याशी सगळं असं शेअर करणार आहे. तर तुम्ही पाहाच <clears throat> पाहणार आणि तुम्हालाही जे वाटते ते मला तुम्ही शेअर करा कमेंटमधून. तर हे फूल आहे ना वाहिलं देवाला, आरती वगैरे केली आणि कापूर वगैरे जाळला. तर चला तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.